तर सर्वांचं फेवरेट आज आपण बनवणार आहोत South Indian famous recipe. Actually South इंडियामध्ये खूप जास्त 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 हेच फेमस आहे. ॲक्च्युली हे आपण ट्रेडिशनल डिश पण म्हणू शकता. हो, तर आज आपण बनवणार आहोत, गेस करा गेस करा, येस, इडली आणि चटणी. बाई, माझं तर इतकं फेवरेट आहे इडली आणि चटणी. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. खूप इझी असते, ठीक आहे. फर्मेंटेड फूड असतं हे. आणि भाई तुम्ही याच्यासोबत सांबारही खाऊ शकता. सांबारची ही रेसिपी जी ते मी टाकणारच आहे लवकरात लवकर. तर त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे चार वाटी तांदूळ आणि दोन वाटी उडदाची डाळ सालीवाली. याची आपण साल काढलेली नाही आहे. तर याला आपण आता तर आता आपण उडदाची डाळीमध्ये पाणी टाकायचं आहे. दोन तीन वेळा त्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण इथे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळलाही चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने आपण तांदूळला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली जे उडदाची डाळ आहे त्याची आपण जे याची आपण इथे साल काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण तुम्ही तुम्ही बघू शकता की याला आपण परत धुवून घेतलेले आहे एका पाण्याने आणि रात्रभर याला भिजत घातलेलं होतं. त्यानंतर आपण ते डाळ आणि तांदूळचा पेस्ट बनवून घ्यायचा आहे मिक्सचर मिक्सरमध्ये. आणि या इथे मी दहीच्या जागी ताक टाकलेलं आहे, कारण दही नव्हती तर इथे आम्ही ताक टाकलेलं आहे. ताकही तुम्ही टाकू शकता, ताक टाकलं तरी चालतं, असं काही नाही. तर इथे आपण जी पेस्ट आहे ती पूर्ण काढून घेतलेली आहे आणि याला एका मोठ्या बैगुण्यामध्ये काढून घ्यायचं आहे ते दोघीच्या पेस्टला. आणि एक गरम जागी आपण त्याला ठेवायचं आहे. गरम जागी ठेवायचं आहे आपण याला. गरम जागी का तर ते फुगतं, चांगलं फर्मेंट होतं. तर याला आपण रात्रभर फर्मेंट व्हायला ठेवलेलं होतं. आता आपण आणि आता आपण याला एका गरम जागी ठेवून द्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की हे फर्मेंट झालेलं आहे. रात्रभर आपण याला ठेवलेलं होतं एका गरम जागी.
आणि तुम्ही बघू शकता की याचं टेक्स्चर किती सॉफ्ट झालेलं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, इडलीला तुम्हाला जितकं पीठ लागेल जेवढं घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला जेवढी इडली बनवायची आहे तेवढं पीठ तुम्ही घ्या. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपण आणि त्यानंतर आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाल्यावर आपण यामध्ये काय करायचं आहे, बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि बेकिंग सोडा टाकल्यावर यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे, बेकिंग सोडा टाकायचं. तर बेकिंग सोडा आपण इथे टाकलेला आहे. बेकिंग सोड्यावर आपण इथे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हलक्या हाताने आपण मिक्स करायचं आहे. ठीक आहे. आता जे आपलं इडलीचं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं, इडलीचं जे आपलं पात्र असतं त्याला आपण ऑइल लावायचं आहे. ऑइल का, तर आपली इडली लवकर निघायला पाहिजे म्हणून. तर इथे आपण ऑइल लावलेलं आहे आणि आपलं जेवढं पीठ आहे तेवढं आपण यामध्ये टाकायचं आहे. जास्त एकदम फुल नाही भरायचं इडलीच्या पात्राला, ठीक आहे. आणि बरोबर आपल्याला पंधरा मिनटं इड इडली होईपर्यंत आपण गॅसवर ठेवायचे. तर चला आता सर्वात आधी आपण इडली पात्राला तेल लावून तर त्यामध्ये आपण आता जे आपलं पेस्ट बनवली होती आपण ते हळूहळू आपण टाकायची, जास्त भरायची नाही कारण की ते एकदम फुलू शकतं, तर जास्त टाकायचं नाही आहे आपण इथे, ठीक आहे. तर चला आता आपण फटाफट टाकून घेऊ आणि इडलीला पंधरा मिनटं होऊ द्यायचं आहे एकदम आणि आपली इडली खूप सॉफ्ट होणार आहे, ठीक आहे. आणि चला आता आपण याला ठेवून देऊ. आता हे होईपर्यंत आपण तर टाइमपास करणार नाही आहे बाबा, आपण इथे बनवणार आहोत इडली सॉरी चटणी. तर चला आता आपण एकदम साऊथ इंडियन स्टाईल चटणी आज आपण इथे बनवणार आहोत. आणि अजून एक साऊथ इंडियन स्टाईल चटणी असते ज्यामध्ये आपण कोकोनट खोबरं म्हणतात आपण त्याला, ते यूज करतात. तेही मी लवकरात लवकर त्याचा व्हिडिओही तुम्हाला शेअर करणार आहे, त्याची काही काळजी करू नका. आणि इथे आपण शेंगदाणे भुजून घेतलेले, तुम्हाला जेवढी चटणी बनवायची ना त्याचप्रमाणे तुम्हाला इथे शेंगदाणे घ्यायचे. आमच्या घरी बाबा चटणी खूप खाता इडलीसोबत तरी, तर म्हणून इथे जास्त शेंगदाणे घेतलेले. आणि इथेच काही पंधरा वीस आपण इथे मिरच्या घेतलेल्या आहे, तिखटही लागते आपल्याला चटणी, तिखटशिवाय तर काही होत नाही. तर इथे आम्ही काहीतरी मिरच्या घेतलेल्या आहे, त्यावर तेल टाकून घेतले आणि याला आता आपण भुजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, मिक्सरमध्ये कोथिंबीर टाकायचं आहे. त्यानंतर इथे टाकायचं आहे आपण जे आपल्या मिरच्या होत्या गरम झालेल्या त्या आपण इथे टाकायचं आहे. अच्छा, लगेच मिक्सरमध्ये नाही काढायचं आहे, थोडा वेळ दोन तीन मिनटं तरी आपण साईडमध्ये त्याला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण चार पाच लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि इथे शेंगदाणे घेतलेले, शेंगदाणे भुजून घेतलेले होते आपण, तेही आपण मिक्सरमध्ये टाकून टाकून घ्यायचे आणि चवीनुसार इथे मीठ टाकायचे आणि थोडंसं पाणी. आता आपली चटणी झालेली आहे तयार, तर याला आता फोडणी द्यायला घेऊ आपण. तर इथे सर्वात आधी आम्ही एक पडी तेल टाकलेलं आहे आणि इथे मोहरी टाकलेली आहे. मोहरी म्हणजे हिंदीमध्ये म्हटलं तर राई म्हणतात त्याला, ते इथे टाकलेली आहे आणि जिरा टाकलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्त्याशिवाय तडका होतच नाही, कढीपत्ताच मेन असतो तडक्यामध्ये. तर इथे आत आता आपण चटणी टाकून घेतलेली आहे आपण. आता इथे याला फक्त दोन किंवा तीन मिनटाकरता याला गॅसवर होऊ द्यायचे चटणीला आणि बस झालं मग. आणि इथे आपली इडली तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते आपली इडली. वाव, मला आत्ताच खायचं मन होतं आहे. वाव, खूप छान दिसते आपली इडली आणि खूप सॉफ्टही दिसते आहे. तर आता आपण याला काय करायचं आहे, चटणीला थोडंसं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे खायला. ओ my God. आणि आता आपण मी तुम्हाला इडली दाखवते किती सॉफ्ट झाली आणि एक एकदम इझिली निघून जाते. तेल लावल्यानं काय होतं, इडली इझिली पण निघते आणि त्याचं काही म्हणजे साईडला राहत पण नाही, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या इडलीचं एकदम सॉफ्ट झालेलं आहे टेक्स्चर आणि एकदम साऊथ इंडियन स्टाईल आपण इथे चटणी बनवलेली आहे. सो तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट दिसते आपली इडली आणि किती म्हणजे वाव, किती टेस्टी पण दिसते. तर भरपूरच पडलेली आहे घरी, या खायला काही प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला. आणि तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे आपली इडली आणि चटणीही खूप अप्रतिम झालेली आहे. चटणीही खायला या, असं काही नाही आहे. यावर आपण थोडंसं कोथिंबीर टाकून द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला ही साऊथ इंडियन रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.